कुमारस्वामी नगर शेळगी येथील शिवप्रकाश रिक्षा संघटनेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
प्रभाग क्रमांक दोन मधील शिवप्रकाश रिक्षा संघटना कुमारस्वामी नगर शेळगी यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. मान्यवरांच्या हस्ते प्रसादाचं वाटप करण्यात आलं. सर्वत्र रांगोळ्या रेखाटण्यात येऊन पताका लावण्यात आल्या होत्या. सर्व रिक्षांवर भगवे झेंडे लावण्यात आले होते. या प्रसंगी बिभीषण डोरले, प्रभाकर चव्हाण, राजू मोरे, लक्ष्मण कोळी, रवी मेळे, अप्पू सिंदगी, प्रथमेश मोरे, सागर तळभंडारे, अस्लम पठाण, शरीफ नदाफ यांच्यासह कुमारस्वामी नगरातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.
युवक मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य फार मोठं आहे. महाराजांनी पन्नास वर्षाच्या कालखंडामध्ये या भारत देशामध्ये अनेक किल्ले या ठिकाणी त्यांनी बांधलेले आहेत. त्या किल्ल्यांचं देखील आपण समक्ष पाहणी केलेली आहे. आज या मंडळाने या ठिकाणी जे रायगडावर तिथलं जे छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा मूर्ती त्या ठिकाणी स्थापना केलेली आहे, हुबेहूब त्याच प्रकारे या ठिकाणी आमचे सहकारी मित्र या ठिकाणी मूर्ती आणि त्याप्रमाणे सजावट देखील अतिशय देखणा या ठिकाणी सादर केलेला आहे. गेल्या वर्षी देखील अतिशय सुंदर देखावा या ठिकाणी त्यांनी साजरा केला. आजही त्यांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी स्थापना केलेली आहे.